काय झालं तुम्हाला अटक का केली आहे?
आम्ही इथं सभा ऐकायला आलतो, परंतु त्या लोकांनी सांगितलं भाजपच्या काही हे लोक काहीतरी निर्देशना करायला आलेले आहे आणि नियमानुसार आम्ही त्यांना काही पोलीस स्टेशनला काही तसं अर्ज वगैरे काही केलेलं नाही. आम्ही चहा पीत बसलो होतो हॉटेलवर, पण माननीय PI साहेब आले आपल्या कदीम जालन्याचे आणि त्यांनी सांगितलं की बाबा बऱ्याच लोकांनी तुमची कंप्लेंट केली की बाबा तुम्ही काहीतरी करायला आलेले ते, म्हणून त्यांनी सांगितलं की बाबा तुमच्या जीविताला काही धोका होऊ नये किंवा काही होऊ नये म्हणून त्यांनी आम्हाला पोलीस स्टेशनला घेऊन चालले ते आता.
काय कारण काय सांगितलंय?
कारण काहीच नाही, आम्ही मराठा आरक्षणचे कार्यकर्ते आहे. आम्ही इथं सभेला आलो होतो ऐकण्यासाठी, परंतु काही लोकांना भाजपच्या शंका आली की बाबा आम्ही काहीतरी करणार आहे, म्हणून त्यांनी पोलिसांना सतर्क करून आम्हाला गाडी टाकून घेऊन चालली पोलीस स्टेशनला.
काय नाव तुमचं?
जगन्नाथ कारभारी चव्हाण. आज 4-5 चंदन झिरजा मी मराठा बांधव जालन्यामध्ये आलो होतो. आम्ही महिला हॉस्पिटलच्या बाजूला हॉटेलवर सभेच्या पाठीमागच्या तिथं हॉटेलवर चहा पीत बसला असताना तिथल्या सभेमधल्या काही लोकांनी आम्हाला बघितलं आणि पोलीस प्रशासनावर दबाव आणून आम्हाला पोलीस गाडीमध्ये बसायला लावलं. माननीय PI साहेबांना बोललो, साहेब आम्ही काही इथं निर्देशन करायला किंवा कशाला आलो नाही, आम्ही सभा ऐकण्यासाठी आणि बसलेलो आहे. तरी साहेबांनी सांगितलं नाही नाही म्हणून तुम्हाला गाडीत बसावं लागेल, कारण हे केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे पोलीस प्रशासनावर दबाव आणून आणि त्यांना विनाकारण कुठल्या लोकांना उचलण्यात लावायला लागले. आम्ही सभा ऐकून एक आम्हाला देशाने स्वातंत्र्य दिलं नाही का? आम्ही कोणत्या स्थळी जावं किंवा नाही जावं असं काही बंधन आहे का आमच्यावर? आम्ही कुठल्या घोषणा दिल्या नाही किंवा आम्ही कोणते निर्देशन केले नाही. आम्ही चहा पीत बसलो असताना आम्हाला पोलिसांनी उचलून आणलं. या केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे पाटील यांनी पोलीस प्रशासनाला हाताशी धरून लोकांना उचलून आणण्याचं काम करीत आहे.
आंदोलक ताब्यात घेतलेले आहेत. काय गोष्ट आहे?
आज माननीय केंद्रीय मंत्री महोदय रावसाहेब पाटील दानवे साहेबांचा गांधी चमन येथे कार्यक्रम होता आणि आम्हाला अशी गोपनीय माहिती मिळाली होती की 4-5 लोक जे आहेत हे त्या कार्यक्रमामध्ये व्यत्यय आणणार आहेत आणि त्या लोकांना आम्ही खात्री केली आणि ते खरोखर व्यत्यय आणणार होते. त्यांचा पक्ष वगैरे मला काय माहीत नाही, पण मी ताब्यात घेतलं आणि त्यांना पोलीस स्टेशनला डिटेन केलेलं आहे. 4 लोक आहेत ते, त्यातलं जगन्नाथ चव्हाण म्हणून आहेत एक आणि इतर 3, अशा चौघांना आम्ही डिटेन केलं आहे. पोलीस स्टेशनला घेऊन गेलो आहोत, रीतसर कारवाई करत आहोत.